कळंब तालुका, धाराशिव जिल्हा येथील कळंब तालुक्यातील गौर हे गाव, तसेच या गावामध्ये गेल्या महिन्यात जी अतिवृष्टी झाली होती, त्या अतिवृष्टीचा असा मोठा तडाखा गौर येथील गोरगरीब जनता त्यांच्या घरामध्ये पाणी शिरलेलं होतं. त्यानंतर त्या माणसांची अवस्था अशी बिकट होती की त्या अवस्थेचं म्हणजे हेच होऊ शकत नाही, ते सांगूच शकत नाही. या आमचे आप्पा ताटे यांचे दुकान अक्षरशः त्या पाण्यानं पूर्णतः वेढलं गेलं होतं. त्याची दखल घेण्यासाठी आपले भाजपचे सुधीर अण्णा पाटील यांनी तातडीनं गौर या गावामध्ये येऊन त्यांनी त्या ज्या घरामध्ये पाणी शिरलं होतं त्या घराची पाहणी करून गोरगरीब जनतेसाठी डायरेक्ट लगेच त्यांना मदत स्वरूपात देण्यासाठी अन्नधान्य व किटा घेऊन जलद गतीनं त्यांनी स्वतः गौर येथे स्थळावर येऊन पाहणी केली व तसेच जो महापूर गौर येथे आला होता ते पण आम्ही दाखविण्याचा प्रयत्न मित्रांनो करत आहोत. तरी ती अतिवृष्टी पहा, हे पाणी पहा. आमचे मित्र आसिफ शेख आणि सुनील लंगडे असे, तसेच खंडू सोनवणे, तसेच सूरज बागल तसेच विकास सोनवणे, तसेच हॉटेलचे मालक काका मुंडे व जयराम मुंडे व तसेच अजितदादा पिंगळे, कळंब तालुक्याचे अध्यक्ष भाजपचे व तसेच गौरगावचे सिद्धांत देशमुख भैया यांनीसुद्धा या अतिवृष्टीमध्ये ज्या लोकांचे पडझड झालेली आहे, ज्या लोकांना भरपूर काही असं नुकसान झाले आहे त्याची पाहणी केलेली आहे. व तसेच मी स्वतः गौर तालुका कळंब येथील शेतकऱ्यासाठी शेतकऱ्याची काय अतोनात जे नुकसान झालेलं आहे ते सुद्धा याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण दाखविण्याचा प्रयत्न करीत आहे. हे आमच्या गावामध्ये हे पूरजन्य परिस्थिती कशी होती ही सुद्धा तुम्ही पाहू शकता मित्रांनो. आणि त्या पुरामध्ये जे पाणी पुलावून वरून जात होतं ते सुद्धा तुम्हाला दाखविण्याचा प्रयत्न मी स्वतः केलेला आहे. तरी हे तुम्ही पाहू शकता मित्रांनो, याची तुम्ही दखल घेतलेली शासनानं तातडीनं घ्यावी म्हणून हे आम्ही लाईव्ह दृश्य त्यावेळेचं दाखविलेलं आहे. व तसेच मित्रांनो, जी ऊस हे पीकसुद्धा या या नदीमधून, या पात्रामधून रस्त्याच्या कडेला पडलेलं दाखविलं आहे. तसेच आमचे मित्र विशाल भैया देशमुख ग्रामपंचायत सदस्य आहेत, तसेच कैलासदादा पाटील यांनीसुद्धा तेथे येऊन पाहणी केली व आमचे मित्र सुनील लंगडे यांनीसुद्धा तेथे आले व तसेच प्रफुल्ल भैया देशमुख व तसेच अमोल सर यांनीसुद्धा या अतिवृष्टीमध्ये ज्यांचं नुकसान झालं आहे त्यांच्यासाठी भरपूर अशी शासनाचं मदत आलेली होती, ती देण्यात आलेली आहे. धन्यवाद मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय हिंद.